नमस्कार विद्यार्थी मित्रो, कसे आहात आपण? B Ed C E T दोन हजार चोवीस याची तयारी आपण परिपूर्ण करत असाल तर विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभिवृत्ती जो आपला घटक क्रमांक तीन आहे, जो तीस मार्कांना विचारला जातो, याची मागील प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच विद्यार्थी मित्रो मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका, जेणेकरून आपल्या B Ed C E टीचे जे व्हिडिओज आहेत त्यांना वेळेत मिळतील. तर चला पाहूया प्रश्न क्रमांक एक. विद्यार्थी मित्रो, शिक्षकामध्ये गंभीर दोष असतो तो म्हणजे कोणता गंभीर दोष असतो तो आपल्याला विचारलेला आहे. एक, शारीरिकदृष्ट्या अपंग आहे. दोन, निम्न सामाजिक आर्थिक स्थितीशी संबंधित आहे. तीन, कमकुवत व्यक्तिमत्व आहे. आणि चार, अपरिपक्व सामा मानसिक विकास आहे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार, शिक्षकाचं व्यक्तिमत्व आहे ते परिपक्व असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना सर्वांग गुणानुसार त्याला बदलणे तसेच त्यातील गुण ओळखणे हे शिक्षकाचे काम असते, म्हणूनच मानसिकरित्या तो परिपक्व असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षकाचे यश आहे म्हणजे शिक्षकाचे यश कशावर आपल्याला अवलंबून पाहायला मिळते? एक, विद्यार्थ्याची उच्च कामगिरी असणे. दोन, त्याच्या किंवा तिच्या म्हणजेच विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी यांचे व्यक्तिमत्वाचे चांगले गुण दिसून येणे. तीन, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीची चांगली शिकवण असणे. चार, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचे चांगले चारित्र्य असणे. विद्यार्थी मित्रो, चारित्र्य संपन्न विद्यार्थी तयार करणे हे आपल्या शिक्षकाचं ध्येय आहे. तर ऑप्शन चार, तर चारित्र्य संपन्नता हे करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, लक्षात घ्या, शिक्षक अभिवृत्ती म्हणजेच शिक्षक कल चाचणी या घटकामधील जे प्रश्न असतात तर शिक्षकाचा अचूक जो कल आहे तो यातून आपल्या उत्तरामधून आपल्याला दर्शवायचा असतो, सांगायचा असतो. त्यामुळे मोस्ट पॉझिटिव्ह जी गोष्ट असते मॅक्झिममली ती उत्तर असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, तुमच्या शाळेत दीपावली जत्रा आयोजित करण्यात आलेली आहे, केली जात आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्या शाळेत जर दीपावली जत्रा आयोजित केली जात असेल, दिवाळी फेअर आपण ज्याला म्हणतो, तर तुम्हाला काय करायला आवडेल, म्हणजे तुमची कृती शिक्षक म्हणून काय असेल? एक नंबर, फक्त जत्रेला भेट देण्यासाठी तुम्ही तिथे जाल. दोन, <clears throat> कार्यात भाग घ्याल म्हणजेच कार्यात भाग घेणे. तीन, काहीतरी विकण्यासाठी दुकान घेणे म्हणजे तुम्ही एखादं दुकान तिथं किरायाने घ्याल. चार, पाहुण्यांना मोफत पाणी वाटप करणे. विद्यार्थी मित्रो, पाहुण्याला मो मोफत पाणी वाटप करण्यासाठी तुम्हाला तिथं आवडेल, म्हणजे तुम्ही तिथे आहात म्हणून तुम्हाला मोफत पाणी देता येईल, ही बाब तुम्ही कराल. तर इथं करेक्ट उत्तर जे आहे विद्यार्थी मित्रो, शाळा म्हणजेच शिक्षकाचे घर असते, तर घरातील प्रत्येक कार्यक्रमात आपण व्यवस्थितपणे सहभागी होणं गरजेचं आहे. तर कार्यात भाग घेणे हे करेक्ट उत्तर होय.
पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्याचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे, तर विद्यार्थ्यामध्ये सर्वात चांगला गुण, विकसित केलेला गुण कोणता असावा असा हा प्रश्न. एक, त्याला जबाबदारीची जाणीव असणे. दोन, खरे बोलण्याचा गुणधर्म त्यात असणे. तीन, सहकार्याची भावना त्यात असणे. आणि चार, आज्ञापालन तो करणारा असावा म्हणजे आज्ञापालक असावा. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार आज्ञापालन करेक्ट उत्तर होय. तो जर आज्ञापालन करणारा असेल तरच त्याला जबाबदारीची जाणीव असेल, तो खरं बोलत असणार आहे. आणि विद्यार्थी मित्रो, सहकार्याची भावनासुद्धा आज्ञा ज्यावेळेस घ्यायची त्याला सवय लागते म्हणजे आज्ञापालन करत असेल तर या तिन्ही गोष्टी आपोआप घडतील, म्हणजेच आज्ञापालन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मूलभूत शिक्षण योजनेचा उद्देश आहे. एक, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे. दोन, शिक्षणाचे व्यावसायीकरण करणे. तीन, शिक्षणाद्वारे व्यक्तींच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे. आणि चार, सर्वांसाठी शिक्षण अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी करणे. विद्यार्थी मित्रो, मूलभूत शिक्षण ही जी योजना आहे तर या अंतर्गत व्यक्तीमधील जे मूलभूत गुण आहेत, त्याचे मूलभूत गरजा ज्या आहेत त्या शिक्षणातून पूर्ण व्हाव्या असं त्याचं उद्दिष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन शिक्षणाद्वारे व्यक्तींच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे हे आपलं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, तुम्ही वर्गात एक विषय शिकवत आहात आणि विद्यार्थी त्या विषयाशी संबंधित नसलेला प्रश्न विचारतो, तू म्हणजे तुम्हीच तुम्ही काय कराल? तर विद्यार्थी मित्रो, असा एखाद्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला जो आपल्या शिकवणी जी चालू आहे आपली, नेमका आपण जो टॉपिक शिकवत आहोत त्या टॉपिकमधला तो प्रश्न नाही, दुसरीकडचाच कुठला तरी एक प्रश्न आहे ज्याला आपण इरिलेटिव्ह क्वेश्चन असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, आपली कृती काय असेल, शिक्षक म्हणून आपण कशाप्रकारे सामंजस्याने त्याला सामोरे जाऊ असा हा प्रश्न. ऑप्शन एक, तुम्ही त्याला असंबंधित प्रश्न म्हणजेच इरिलेटिव्ह क्वेश्चन विचारण्याची परवानगी द्याल. दोन, तुम्ही त्याला अवास्तव प्रश्न विचारून देणार नाही. अवास्तव म्हणजेच तुमच्या त्या शिकवणीच्या वेळेतील तो प्रश्न नाही आहे म्हणून वेगळा प्रश्न असा समजण्याचा तो अर्थ ह्याचा होतो. त्यानंतर तिसरं, तुम्ही त्याला याला अनुशासनहीन म्हणजेच इनडिसिप्लिन आपण ज्याला म्हणतो, अनुशासनहीन मानाल आणि त्या विद्यार्थ्याला शिक्षा कराल. आणि चार, तुम्ही वर्गानंतर प्रश्नाचे उत्तर द्याल. विद्यार्थी मित्रो, आपण जो टॉपिक शिकवतो त्या व्यतिरिक्त जर त्या प्रश्नाचे उत्तर असेल, तो प्रश्न असेल तर आपण त्याला असं सांगू शकतो की वर्ग संपल्यानंतर तुम्हाला भेट आणि त्यावेळेस मी त्याचं उत्तर देईल. तर विद्यार्थी मित्रो, हे तिन्ही जे घटक आहेत ते वर्ज्य करावेत आपण आणि चार नंबरचा घटक आपलं करेक्ट उत्तर ठरेल, म्हणजेच आपली त्यावेळेसची कृती त्याला नंतर उत्तर देणे ही योग्य होय. ऑप्शन चार करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जर तुम्हाला शिक्षकाची नोकरी मिळू शकली नसेल तर तुम्ही काय कराल? एक, घरी शिकवणी देणे सुरू करा. दोन, नोकरी मिळेपर्यंत घरीच राहा. तीन, दुसरे काही काम करा घ्या. चार, शिकवण्यासाठी अर्ज करणे सुरू ठेवा. विद्यार्थी मित्रो, तर शिक्षक जो आहे तो डिझायरस आवा असावा, म्हणजेच त्याची जी इच्छा आहे त्याने ती कायम ठेवावी. कारण आपण शिक्षण म्हणजे शिक्षक होण्याचा जो कोर्स केला आहे याला आपण शिक्षणशास्त्राचा कोर्स म्हणूया, म्हणजेच बी एड. तर शिक्षकाचीच नोकरी त्यात मिळणे क्रमपात आहे, गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रो, तुम्ही ऑप्शन चार शिक शिकवण्यासाठी अर्ज करणे सुरू ठेवाल, म्हणजेच जेव्हा जेव्हा व्हॅकन्सीज येतील, जागा येतील तेव्हा तुम्ही अर्ज करणं क्रमपात आहे. त्यातून अर्ज केल्याशिवाय नोकरी मिळत नसते हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला अर्ज करणं कंटिन्यू चालू ठेवावं लागेल. तर दोन नंबरचा जो पर्याय आहे विद्यार्थी मित्रो तो आपल्याला असंगत वाटतो. कशामुळे? तर नोकरी मिळेपर्यंत तुम्ही काहीच करू नका असा त्याचा अर्थ होतो, म्हणजे घरीच राहा. तर तो पर्याय योग्य नाही. दुसरे काम घ्या. आपण जर बी एड केलं असेल तर आपण दुसरं काम करण्यासाठी बी एड करण्याची आपल्याला गरज नाही आहे, शिक्षकच व्हायचं आहे. त्यामुळे दोन तीन नंबरचा पर्यायसुद्धा आपल्याला असंलग्न वाटतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, घरी शिकवणी सुरू करणे हे योग्य आहे किंवा ते तोपर्यंत चालू शकते. परंतु शेवटचा आणि अंतिम आणि योग्य पर्याय म्हणजेच आपल्याला अर्ज करत राहणे, आपली जी इच्छा आहे शिक्षक होण्याची ती कायम ठेवणे हे करेक्ट उत्तर होय. ऑप्शन चार आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, शिक्षक विद्यार्थ्यांना याद्वारे प्रेरित करू शकतो. एक, योग्य बक्षीस देणे. दोन, योग्य मार्गदर्शन करणे. तीन, उदाहरणे देणे. चार, वर्गात भाषण देणे. विद्यार्थी मित्रो, शिक्षकांना प्रेरणा देण्यासाठी योग्य बक्षीस देणं गरजेचं आहे. एखाद्या विद्यार्थ्याने विशिष्ट काम जर केलं तर त्याला आपण शाबासकी जर दिली तर तीच शाबासकी त्याला प्रेरणा ठरते, म्हणजेच योग्य बक्षीस देणे हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जर एखादा विद्यार्थी तुम्हाला आदर देत नसेल तर तुम्ही काय कराल? म्हणजे आपली कृती काय असेल? एक नंबर, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. दोन, परीक्षेत त्याला कमी गुण द्या. तीन, त्याचा किंवा तिच्या पालकांशी बोला. चार, त्याला फटकारा. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. कारण विशिष्ट वेळेला जर तुम्हाला तो आदर देत नसेल, एका दिवशी त्यांनी जर आदर दिला नाही त्यामागे काही विशिष्ट कारण असू शकतं. तर विद्यार्थी मित्रो, त्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि कालांतराने तो जर पूर्ववत झाला, पुन्हा नेहमीसारखा बोलू लागला, आदर देऊ लागला, तर याचा अर्थ आहे कुठेतरी आपलं चुकलं होतं. त्यामुळे आपण थोडी संवेदनशीलता ठेवून त्याकडे दुर्लक्ष करून तो सुधारल्यानंतर सर्व आपोआप पूर्ववत होईल. परंतु तरी तो जर तशाच प्रकारे वागत असेल तर त्याला आपल्याला समुपदेशन करणं गरजेचं आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. म्हणजेच प्रथमतः त्याच्याकडे दुर्लक्ष करणं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, एका विद्यार्थी त्याला ग्राउंडवर सापडलेले तीनशे रुपये तुमच्याकडे जमा करतो, तुम्ही काय कराल? म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला ग्राउंडवरती पैसे सापडले आहेत आणि तो तुमच्याकडे जमा करतो, तर आपली एक शिक्षक म्हणून काय कृती असेल? एक, कोणालाही सांगू नकोस असे म्हणाल, म्हणजे आपण त्याला म्हणू की तू कोणाला सांगू नको माझ्याकडे पैसे जमा केलेत दिलेत. दोन, पैसे स्वतःकडे ठेवाल, ते पैसे आपल्याच वापरासाठी आपण ठेवाल असा ऑप्शन दोन सांगतो. तीन, त्या विद्यार्थ्याचा परिपाठामध्ये म्हणजेच ॲसेंब्लीमध्ये सत्कार कराल. चार, ते पैसे खाऊसाठी त्याला द्याल. विद्यार्थी मित्रो, आपलं जे करेक्ट उत्तर आहे ते ऑप्शन तीन. विद्यार्थ्याला आत्ताच आपण जो मागील प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता तो म्हणजेच प्रेरणा देणे, तर प्रेरणा देण्यासंदर्भातला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. तर परिपाठात सत्कार केल्यानंतर म्हणजेच योग्य कृतीला चांगली वाव मिळते, दाद मिळते, हे जे मूल्य आहे ते आपण विद्यार्थ्यामध्ये रुजवू शकतो. म्हणजेच आपण त्याचा परिपाठात ॲसेंब्लीमध्ये सत्कार केल्यानंतर इतर मुलांनाही अशा प्रकारची कृती करण्यास प्रेरणा मिळते. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. शिक्षक शिक्षणासाठी राष्ट्रीय परिषदेचे उद्दिष्ट आहे. एक, शिक्षण महाविद्यालय उघडणे. दोन, शिक्षणातील संशोधनाला चालना देण्यासाठी. तीन, शिक्षणाच्या महाविद्यालयामध्ये दर्जा राखण्यासाठी. चार, शिक्षण महाविद्यालयांना अनुदान देण्यासाठी. विद्यार्थी मित्रो, दर्जेदार शिक्षण हे आपल्या शिक्षणाचं अंतिम उद्दिष्ट आहे. चारित्र्यसंपन्न व्यक्ती घडवणे हे उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच ऑप्शन तीन, शिक्षणात शिक्षणाच्या महाविद्यालयामध्ये दर्जा राखणे हे शिक्षण परिषदेचे मुख्य उद्दिष्ट होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, दोन विद्यार्थिनींचे नेहमी कडाक्याचे भांडण होते, तुम्ही काय कराल? एक, दुर्लक्ष कराल. दोन, भांडण सोडवाल. तीन, एकमेकींना न बोलण्यास सांगाल. चार, कारण जाणून छडा लावाल. विद्यार्थी मित्रो, लक्षात घ्या, भांडण हे नेहमी होत आहे, म्हणजे त्या नेहमी भांडत आहेत, तर यामध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे चुकीचं आहे. त्यानंतर फक्त भांडण सोडून निघून जाणं हे पण चुकीचं आहे. त्यानंतर त्यांना एकमेकीला बोलू नका असं सांगणं हे तर अत्यंत चुकीचं आहे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार, त्यांच्या भांडणाचं नेमकं कारण काय आहे हे जाणून घेऊन आपल्याला त्या भांडणाचा कायमचा छडा लावावा लागेल. म्हणजेच त्यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण संबंध तयार होतील व त्या कधीही भांडणार नाहीत. ऑप्शन चार आपले करेक्ट उत्तर ठरते.
त्यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, एक मुलगा नेहमी वर्गात उशिरा येतो. तुमच्या वर्गातला एखादा मुलगा नेहमी जर उशिरा येत असेल त्या संदर्भातला हा प्रश्न. ऑप्शन एक, त्याला शिक्षा कराल. दोन, एखादा मुलगा उशिरा आला तर काय होते असा विचार कराल. तीन, समस्या जाणून उपाय कराल. चार, काहीच करणार नाही. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन, समस्या जाणून आपल्याला त्यावरती उपाय करावा लागेल. तो नेहमीच जर उशिरा येत असेल तर नेमका त्याची अडचण काय आहे हे जाणून जर आपण त्यावरती उपाय केला तर नक्कीच त्याचे जे नुकसान होत आहे, शैक्षणिक नुकसान, ते आपल्याला टाळता येण्यासारखं जर असेल तर नक्कीच आपण ती कृती करणं शंभर टक्के योग्य होय. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच अजूनही प्रश्नपत्रिका ज्या आहेत विविध अभ्यास घटकाच्या, त्यामध्ये जनरल नॉलेज व बुद्धिमत्ता आपण अपलोड करत आहोत, केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रो, त्याचेही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देत आहोत. तसेच आपला जो अभ्यासक्रम आहे शिक्षक अभिवृत्ती या घटकाचा, तोही आपण लिंकमध्ये लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विद्यार्थी मूल्यमापन या घटकातील तो प्रश्न आहे. निबंध प्रकार चाचणी विश्वसनीय नाही. तर निबंधासारखे जे लेखन आहेत विद्यार्थी मित्रो, त्यातून आपल्याला विद्यार्थ्याचं करेक्ट मूल्यमापन होत नाही असं ह्या प्रश्नाचं म्हणणं आहे. ऑप्शन एक, त्यांची उत्तरे वेगवेगळी असतात, म्हणजे विद्यार्थीनिहाय ते बदलतात. दोन, त्यांचे परिणाम वेगवेगळे आहेत. तीन, त्यांची तपासणी परीक्षकांच्या मनस्थितीवर परिणाम करते. आणि चार, त्यांच्या प्रतिसादाच्या शैली वेगळ्या आहेत. विद्यार्थी मित्रो, तर परीक्षकांच्या मनानुसार मतानुसार त्यामध्ये आपल्याला मूल्यमापनामध्ये फरक झालेला पाहायला भेटतो. त्यामुळे तितकंसं ते करेक्ट मूल्यमापन होते असं आपल्याला म्हणता येत नाही. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर आपल्याला निबंध प्रकाराबद्दल सांगता येईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता एक यशस्वी शिक्षक बनण्यास मदत करेल? एक, समाजशास्त्र हा विषय. दोन, तत्त्वज्ञान हा विषय. तीन, शैक्षणिक मानसशास्त्र हा विषय. आणि चार, हे सर्व किंवा वरील सर्व. विद्यार्थी मित्रो, हे जे तिन्ही विषय आहेत म्हणजे समाजशास्त्र आपल्याला सामाजिक भावना जागृत करते, तत्त्वज्ञान आपण तत्वनिष्ठ कशाप्रकारे जीवन जगायला पाहिजे ह्याचं मार्गदर्शन तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला आढळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, शैक्षणिक मानसशास्त्र विद्यार्थ्याचा मानसिकतेचा अभ्यास म्हणजेच मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र. तर विद्यार्थी मित्रो, हे तिन्ही जे शास्त्र आहेत हे आपल्याला शिक्षणामध्ये अत्यंत उपयुक्त आहेत. तर यशस्वी शिक्षक बनण्याची ते गुरुकिल्ली आहेत. यामुळे ऑप्शन चार वरील सर्व हे आपलं करेक्ट उत्तर होय. त्यानंतर पुढे विचारण्यात आलेला प्रश्न विद्यार्थी मित्रो, मूल्यांकन कोणासाठी उपयुक्त आहे? एक, विद्यार्थ्यासाठी. दोन, शिक्षकांसाठी, तीन मानवांसाठी, चार मुख्याध्यापकांसाठी. विद्यार्थी मित्रो, सर्वांचं मूल्यमापन होत असतं हे लक्षात घ्या. शिक्षकांचेही मूल्यमापन होते, मुख्याध्यापकांचे सुद्धा मूल्यमापन होते, मानवाचे म्हणजे मानवजातीचं सुद्धा मूल्यमापन आपण करतो. आपण म्हणतो की आता माणूस असा झाला, मानव असा झाला, तसा झाला, हे त्याचं मूल्यमापन होय. परंतु विद्यार्थी मित्रो, आपली जी शिक्षण प्रणाली आहे ती विद्यार्थी केंद्रित आहे, म्हणजेच विद्यार्थ्याच्या मूल्यमापनासाठी शिक्षण प्रणाली आपली उपयुक्त असते. उपयुक्त त्याचे जे सर्व मानांकनं आहेत, मूल्यमापन करण्याची सर्व पद्धती ह्या विद्यार्थी केंद्रित आहेत, म्हणजेच विद्यार्थ्याचे मूल्यमापन. ऑप्शन एक करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी हे आवश्यक आहे. एक, विद्यार्थ्याचे सतत मूल्यमापन करणे. दोन, शिक्षकांना उच्च वेतन देणे. तीन, अभ्यासक्रमात सुधारणा करणे. आणि चार, शाळेची इमारत बनवणे. विद्यार्थी मित्रो, हे जे घटक आहेत हे सुद्धा उपयुक्त आहेत. शाळेची चांगली इमारत गरजेची आहे. शिक्षकांना चांगलं वेतन असेल तर ते चांगल्या प्रकारे सदृढ मन ठेवून अध्यापन करू शकतात. त्यानंतर विद्यार्थ्यांचे सतत मूल्यमापन, ज्याला आपण सर्वकष मूल्यमापन ही संकल्पना आपण आपल्या वाचनात आली असेल तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन अभ्यासक्रम हा अपडेटेड असायला पाहिजे, त्यात ज्या वेळोवेळी सुधारणा व्हायला पाहिजेत त्या जर असतील तर ते शिक्षण अजून दर्जेदार होईल. ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. अठरावा प्रश्न विद्यार्थी मित्रो, शिक्षकासाठी सर्वात महत्त्वाचे काय आहे? एक, वर्गात शिस्त राखणे. दोन, वर्गात वक्ष वक्तशीर असणे. तीन, विद्यार्थ्याच्या अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक तत्पर असणे. चार, उत्तम वक्ता होण्यासाठी सर्व बाबी सर्व गुण त्याच्याकडे असणे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन, सगळ्यात अगोदर शिक्षक वर्गात वेळेत येणं गरजेचं आहे. तो जर लेट येत असेल, उशिरा येत असेल, टाळाटाळ करत असेल तर विद्यार्थी मित्रो हे चुकीचं आहे. म्हणजेच वक्तशीरपणा हा शिक्षकाचा एक उत्तम गुण होय. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्यांनी शाळेत खेळ का खेळावेत? एक, हे त्यांना शारीरिकदृष्ट्या मजबूत बनवते म्हणून. दोन, यामुळे शिक्षकांचे काम सोपे होते म्हणून. तीन, वेळ घालवण्यास मदत करते, म्हणजे शाळेचा वेळ कटतो, शाळेचा वेळ कमी होतो असं त्याचं म्हणणं आहे ऑप्शन तीनचं. आणि चार, हे सहकार्य आणि भौतिक संतुलन यात विकास करण्यास मदतगार ठरते. विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे कुठलेही जे खेळ असतात सांघिक खेळ, त्यामध्ये विद्यार्थ्याची सांघिक भावना, सहकार्य भावना ही वृद्धिंगत होत असते, वाढत असते. तर विद्यार्थी मित्रो, त्यामुळे त्यांना भौतिक म्हणजे त्यांचं फिजिकल फिटनेस हा वाढतो. तर ह्या दोन गोष्टी साधण्यासाठी विद्यार्थ्यांना शाळेत खेळ खेळणे गरजेचे असते, तसेच बंधनकारकही असते. ऑप्शन चार आपले करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, आपल्या आजच्या प्रश्नावलीमधला म्हणजेच दोन हजार तेवीस शिक्षक अभिवृत्ती या प्रश्नपत्रिकेतील हा शेवटचा प्रश्न, कुटुंब हे साधन आहे. कुटुंब कशाचे साधन आहे? एक, अनौपचारिक शिक्षण. दोन, औपचारिक शिक्षण.
तीन, अनौपचारिक शिक्षण. चार, दुरुस्त शिक्षण. विद्यार्थी मित्रो, ह्याचं उत्तर अनौपचारिक अनौपचारिक शिक्षण आहे. ऑप्शन एक व तीन हे दोन पर्याय सारखे म्हणजे एकच आहेत. तर विद्यार्थी मित्रो, हे आपलं करेक्ट उत्तर होय. अशाच प्रकारच्या अजून व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. तसेच विद्यार्थी मित्रो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील प्रश्नपत्रिकेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.